Smartshala presents.
माझे नाव भाविका कैलास कोवळे. मी आता चौथी शिकते. मी आता तुम्हाला कविता वाचून दाखवते. पाठ तेवीसवा, मना खानदेशी माती. मना खानदेशनी माती सोनानी थाटी, मना खानदेशनी माती सोनानी थाटी, जागे जागे देखा अहिराणी दाटी, जागे जागे देखा अहिराणी दाटी. मना खानदेशनी माती सोनानी मूस, मना खानदेशी माती सोनानी मूस. शिवारे शिवारे हिरवागार ऊस, शिवारे शिवारे हिरवागार ऊस. मना खानदेशी माती कच्ची चांदी ना तुकडा, मना खानदेशी माती कच्ची चांदी ना तुकडा. केई कमय जाना देखिल्या मुकडा, केई कमय जाना देखिल्या मुकडा. मना खानदेशी माती लोणी सारखी मऊ, मना खानदेशी माती लोणी सारखी मऊ. पिकस सालो साल साय माय गौ, पिकस सालो साल साय माय गौ. मना खानदेशी माती माटी भागवान, मना खानदेशी माती माटी भागवान. सदा तिना जीवर नाही कसा निवान, सदा तिना जीवर कसा निवान. ही कविता छान आहे आणि तुम्ही वाचा. धन्यवाद.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.